Good morning. गुरांचा आवाज येतोय ना? घंटी, गळ्यातली घंटा वाजती गुरांची आणि लिओला आलाय आवाज. लिओ बेबी, लिओ बेबी एकदम पोज घेऊन तयार आहे पोझिशनमध्ये. पळाला. हळूच हळूच हळूच. गेले गेले गप. स्टिक खायची. बस खाली, बसा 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 बस. काय येड्या येड्या गोऱ्या. आहा आहा हिलो. आहा आहा गादीवर बसलाय. कसं वाटतंय लिओ गादीवर? अह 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 लिओ खातोय स्टिक. काना कसे केलेत, कोणा कसे केलेत ते? लिओचा blue harness, blue bedsheet, matching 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 matching. <laughs> काय खेळ चाललाय लिओ. छोटा डब्बा भेटला लिओला खेळायला. थांब मी धुवून देते. धुवून दिलाय आता.
ढला ढला ढला. लिओला कसली पण खेळणी चालते नाही का लिओ? ढला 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 लोटू लोटू दे दे माझा डब्बा, दे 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 दे. हो डब्बाला पळवतोय. रिंग रिंग जवळ घेऊन बसायचंय. गट्टू बोललेत ना पागल. सोड चिमटा बसा ना. तोडला डब्बा. हळद ठेवायला घेतला होता मी डब्बा मम्मीकडून. हो फुटला बाळा तो, चिमटा बसन तुला. अयो आहा क्या पोज आहे. मच्छर मच्छर आहेत. हो झोप आली, झोप आली लिओला. <laughs> इकडं दिलं, दे माझ्याकडं. लिओ चिमटा बसन तोंडाला. खायचं नाही आता, दे इकडं चल, बाद झालं. हा तुकडा नाही तोडायचा, दे इकडं चल. धरला धरला धरला, लोटू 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 पळाला. बाद झाला आता, तोडलंच ना, दे इकडं चल. तोडलंच ना, दे आता चल. तोंडात घेतलं त्याने, दिलं टाकून खाली टाकलं नाही तोंडात आहे घोडे. हेच ते तोंड.
लोथू, अगं माझ्या लोथू. अयो, पाय पाय देतो का? धरला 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 धरला. काय? कोण आलंय? कोण कोण आहे? कुठे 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 कुठे? लिओ बेबी, झोप नाही येत तुला? लिओ बेबी, मांडीवर बसलास असा. गुज्जू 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 गुज्जू. इकडं बघ, इकडं बघ, गोद्या गोद्या. गुज्जू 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 गुज्जू. लिओचे कान बघा किती छान छान आहेत. चलो बाय, गुड नाईट.